कोर्टी गावचे उपसरपंच पैलवान महेश दादा येडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कुस्ती स्पर्धा, अनेक मान्यवरांची उपस्थिती, कुस्ती स्पर्धेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर तालुक्यातील कोर्टी गावचे उपसरपंच पैलवान महेश दादा येडगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य जंगी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती स्पर्धेला आमदार समाधान आवताडे व आमदार अभिजित पाटील यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. त्याचबरोबर नेते मंडळी, मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कुस्तीप्रेमीमधून उत्साह शिगेला पोहोचला. अनेक पैलवानांनी मोठ्या प्रमाणात बक्षिसे जिंकल्याने वातावरणात जल्लोष निर्माण झाला होता. यापुढेही अशा कुस्ती स्पर्धा भरवण्यासाठी कुस्तीप्रेमीतून मागणी होत असताना दिसत होती. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, जत, उस्मानाबाद, लातूर जिल्ह्यातून कुस्तीपटूंनी हजेरी लावली असल्याने कुस्ती पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.
गंगावेश तालमी पाचच फूट उंची. कुस्त्या बऱ्याच थांबल्यात बरं का रणजित पैलवान. महेश दादा, त्यांना सूचना द्या. स्वप्नील भाई. हरेकृष्ण ज्वेलर्सचे मालक सन्माननीय सत्यवान पाटील सर सोनकेकर, माजी सरपंच यांच्याकडून कुस्ती कॉमिटीसाठी दोनशे रुपये आणि घुटना घुटना डावावरती ओंकार येडगे यानं विजय संपादन केलं. यांच्यातर्फे शंभर रुपये. रणजितचे वडील खाजाबाई शेख यांच्यातर्फे शंभर रुपये. धनाजी कुसुंबडे यांच्यातर्फे शंभर रुपये. आणि ही गदा माणसाला बळ देते. या गदेनं रावणाची लंका.